नमस्कार, welcome to my YouTube channel. मी आहे AMRUTA Pawaskar आणि तुम्ही मंडळी कसे आहात? आज आमचा व्लॉग आहे गौरी आणायचा. तर आज आम्ही गौरी आणायला जात आहोत आणि गौरी इथे गणपती बाप्पाच्या बाजूला बसवणार आहोत. तर तुम्हाला आज गौरीचा व्लॉग दिसेल, तर तुम्ही प्लीज आवर्जून हा व्लॉग कंटिन्यू पूर्ण एंडपर्यंत बघा. ठीक आहे, आता आम्ही गौरी आणायला जात आहोत.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला,
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला,
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला, भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
भाजी
पाना फुलानं बहरली, गवर माझी लवली, गवर माझी लवली, हसत हसत आली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला पुरणपोळी जेवायला.
गवर आली माहेराला पुरणपोळी जेवायला.
पुरणपोळी जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली, फुलवऱ्याला गेली, फुलवऱ्याला गेली, शिमा फुगडी खेळली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला दही भात जेवायला.
गवर आली माहेराला दही भात जेवायला.
दही भात जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, फुलवऱ्याला गेली.
फुलवऱ्याला गेली, पाना फुलानं बहरली, शंकरोबानं पाहिली, गवर माझी लाजली. अय्या.
सोनी
गौरीला आम्ही घरामध्ये आणलं आहे आणि आता आरतीची सुरुवात झाली आहे. इथे आता सगळे जेवून मस्त निवांत बसले आहेत.
या तिघी जावा जावा गौरीला साडी नेसवत आहेत, गौरीला रेडी करत आहेत, तयारी चालू आहे इथे.
या बाजू तो सांगते, तर मग पदर इकडे येईल.
उजव्या बाजूला येतो ना, इकडे इकडे इकडे.
या लक्षात ठेव.
तू पुढे बस.
आपण
घेतस कोचू.
पहिला इकडे घेतो ना.
यानंतर एक सुंदर भजन येणार आहे बापर्ड्यामधून. बापर्डे गाव आहे, तर तिथून एक सुंदर भजन येणार आहे आणि खूप मस्त भजन होतं, ऐकून एकदम मन प्रसन्न झालं. आणि इथे यांची तयारी होतच आहे. माझ्या गौरीचं फायनल लुक हे झालेलं आहे.
आई, उठ ना जरा.